दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ग्रामसेवक विठ्ठल शिंदे यांनी तक्रारदारास लग्न प्रमाणपत्र देण्यासाठी एक हजार रुपयाची मागणी करून सदरची लाच रक्कम पंचायत समिती उत्तर सोलापूर कार्यालयाच्या बाहेर असलेल्या ज्यूस सेंटरवरील खाजगी इसम खालीद शब्बीर नदाब याच्या मार्फतीने स्वीकारून स्वतःचा वैयक्तिक सापत्तिक फायदा मिळवण्यासाठी गुन्हेगारी स्वरूपाचे वर्तन केले व त्यास खालिद नदाफ यांनी मदत केली म्हणून अटक करण्यात आली होती खालिद शब्बीर नदाफ यांनी अॅडव्होकेट अजमुद्दीन शेख मार्फत यांनी मेहरबान सत्र न्यायाधीश रेखा पांढरे सो यांच्या कोर्टात जामीन मिळण्याबद्दलचा अर्ज दाखल केला होता त्याकामी आरोपीच्या वतीने अॅडव्होकेट अजमुद्दीन शेख यांनी आरोपीने घटनेच्या वेळी ग्राहक समजून रक्कम घेऊन खिशात ठेवली होती तर फिर्याद पंचनाम्यामध्ये आरोपीचा प्रत्यक्ष सहभाग असल्याचे दिसून येत नाही आरोपीचा गुन्हा करण्याचा मुळीच उद्देश नव्हता असा युक्तिवाद केला असता तो कोर्टाने ग्राह्य धरून खालीद नदाब यांची रुपये पंचवीस हजारच्या जामिनावर मुक्तता करण्याचा आदेश केला या कामी ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख ॲडव्होकेट सैफुद्दीन शेख यांनी काम पाहिले